सगळे काय सांगतात, कोकरं आजारी पडली की मग हे औषध द्या, ते औषध द्या. पण खरी तयारी कधी करायची माहितीये? कोकरं आणण्याआधीच. कोकरं आणल्यावरच औषधं शोधायला सुरुवात करता? मित्रांनो, तसं केलं तर उशीर होतो. मी सांगणार आहे चार महत्त्वाच्या गोष्टी. जर या आधीच केल्या तर कोकरं आजारी पडण्याचा धोका निम्मा कमी होईल. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण शेवटी मी खर्च, फायदा आणि माझा स्वतःचा अनुभव सांगणार आहे. एक, जागेची साफसफाई. सगळ्यात आधी त्यांची जागा स्वच्छ करा. जुना कचरा, लेंड्या झाडून टाका. मग शेड निर्जंतुक करा आणि पूर्ण कोरडे होऊ द्या. ओलसरपणा असेल तर कोकरं लगेच आजारी पडतात. मित्रांनो, इथे जर चूक केली तर पुढचं सगळं वाया जातं. दोन, बाजारातून आलेल्या कोकरांना ताण. व्यापारी कोकरं एक दिवस आधीपासून गोळा करतात, गाडीत भरतात, बाजारात नेतात आणि आपण पुन्हा दुसऱ्या गाडीत घरी आणतो. म्हणजे ते कोकरं सतत प्रवासात असतात. यामुळे त्यांना ताप, अंगदुखी, थकवा येतो. याकडे दुर्लक्ष केलं तर कोकरं घेतल्यावर लगेच आजारी पडतात. तीन, औषधं आधीच आणून ठेवा. मी स्वतः अनुभवातून सांगतो, कोकरं घरी आणायच्या आधीच काही औषधं तयार ठेवा. मेलोनेक्स प्लस इंजेक्शन ताप आणि अंगदुखी कमी करण्यासाठी, एनरो ट्वेंटी पर्सेंट इंजेक्शन प्रवासात बॅक्टेरियल इन्फेक्शन रोखण्यासाठी, एनरोताज बी एच श्वसनाचे आजार, खोकला किंवा फुफ्फुसांवर परिणाम होऊ नये म्हणून, ओफ्लॉक्सिसिन प्लस मेट्रोनिडाझॉल सस्पेन्शन प्रवास, पाण्याचा बदल किंवा ताणामुळे होणारी जुलाब आणि पोटाचे इन्फेक्शन टाळण्यासाठी. ही चार औषधं कोकरं घरी आणायच्या आदल्या दिवशी आपल्याकडे पाहिजेत. तुम्हाला इंजेक्शन देता येत नसेल तर डॉक्टरला बोलवा. ही औषधं आधी असली तर नंतर धावपळ नाही. चार, खर्च आणि फायदा. ही तयारी फार महाग नाही. साधारण पाचशे सहाशे रुपयात औषधं येतात, पण त्याने कोकरं आजारी पडण्याची शक्यता कमी होते आणि त्यांचा वाढीचा वेग चांगला राहतो, म्हणजे आपलाही फायदा. थोडासा खर्च करून मोठा फायदा मिळतो, हीच खरी शहाणी आहे. तर ही होती कोकरं बाजारातून आणण्याआधीची तयारी. पुढच्या व्हिडिओत मी दाखवणार आहे मी नेमकी किती कोकरं आणली, त्यांचा खर्च किती झाला आणि सरासरी किंमत किती पडली, त्यांची वजने किती भरली, सरासरी वजन किती आलं आणि आपल्याला कसं किलोने भेटलं, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपलं यूट्यूबवरचं चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.